MH Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
महाविकास आघाडीतर्फे sharad pawar गटाचे amar kale या नवख्या उमेदवारांना भाजपचे उमेदवार आणि विद्यमान खासदार ramdas tadas यांच्यासमोर तगडं आव्हान जरी उभं केलं असलं तरी या दोघांच्या लढतीत बसपा आणि वंचितचे उमेदवार रंगत भरणार आहेत. याशिवाय तडस यांची स्नुषाही मैदानात उभी ठाकली आहे. भाजपला सहज वाटणारी ही निवडणूक आता रंजक वळणावर पोहोचली असून भाजप उमेदवारांसाठी परीक्षाच आहे. भाजपनं तिसऱ्यांदा तडस यांना मैदानात उतरवले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वलय असले तरी नाराजी दूर करण्यात ते कितपत यशस्वी होणार हा कळीचा मुद्दा आहे. कुणबी आणि तेली ही जात फॅक्टरी महत्त्वाचा ठरणार आहे. वंचित आणि बसपाचा उमेदवार किती मते खेचणार यावरही निवडणुकीचे गणित अवलंबून राहणार आहे. गेल्या निवडणुकीत या दोन उमेदवारांनी 72,000च्या वर मते घेतली होती. तडस यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. महाविकासच्या उमेदवारासाठी काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांची सभा तर उद्धव सेनेचे आदित्य ठाकरे यांचा रोड शो होणार आहे. त्यानंतर चित्र कसे बदलते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र वर्धेत पहिल्यांदाच पंजा गायब आहेत. आतापर्यंतच्या सर्व निवडणुकीत काँग्रेसचा उमेदवार रिंगणात होता. यावेळी प्रथमच काँग्रेसऐवजी महाविकास आघाडीतील sharad pawar गटाचा उमेदवार लढत आहे. यामुळं यंदा प्रथमच काँग्रेसचे पंजा हे चिन्ह असणार नाही. त्याचा नेमका कुणाला लाभ होणार आणि कुणाला फटका बसणार याच्या खुमासदार चर्चा मतदारसंघात सुरू आहेत. ramdas tadas आणि amar kale हे दोन्ही महत्त्वाचे उमेदवार तुर्तास पदयात्रा, रॅलीत आणि कॉर्नर सभांमध्ये व्यस्त आहेत. सध्या ग्रामीण भागात प्रचाराचा धुराळा उठला आहे. गटातटांचा काय होणार परिणाम बघूया. महायुतीत सहभागी भाजप, अजित पवार गट, शिंदेसेना, RPI Athawale गटात काही प्रमाणात कुरबुरे आहेत. अजित पवार गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी योगी यांच्या सभेत योग्य सन्मान न दिल्याचा मुद्दा थेट मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे मांडण्याचा घाट घातला आहे. महाविकास आघाडीतील उद्धव सेनेनं उमेदवाराच्या पोस्टरवर सहसंपर्क प्रमुख आणि जिल्हाप्रमुखांचे छायाचित्र नसल्याचा मुद्दा उपस्थित केला आहे. या सर्वांचा परिणाम दोन्ही उमेदवारांवर कितपत होतो यावरही बरेच काही अवलंबून आहे. या ठिकाणी एकूण मतदार 16,74,883 पुरुष तर 8,54,903 महिला. निवडणुकीतील कळीचे मुद्दे महात्मा गांधी, विनोबा भावे यांच्या वास्तव्यानं पुनीत Wardha Loksabha मतदारसंघात आत्तापर्यंत कधीच जातीपातींना थारा नव्हता. गेल्या काही निवडणुकीत जातीय फॅक्टर महत्त्वाचा ठरला आहे. कुणबी आणि तेली मतदारांची संख्या जास्त आहे, त्यामुळं हेच मतदार दोन्ही उमेदवारांसाठी निर्णायक ठरतील. 10 वर्षात मतदारसंघात कोणताही मोठा उद्योग आला नाही. बेरोजगारांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. शेतीमालाला वाजवी दर मिळत नसल्यानं शेतकरी संतप्त होत आहे. त्यात भाजपनं जुना चेहरा रिंगणात उतरवला आहे. यंदा प्रथमच काँग्रेसचा उमेदवार या मैदानात नाही, त्यामुळं निवडणूक नेमकं कशा पद्धतीनं वळण घेते हे पाहणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे.